फक्त तीन मिनिट टायमिंग लावतो, तीन मिनिटं जॉगिंग करूया आपण. फक्त तीन मिनिटं टायमिंग लावले. लक्षात घ्यायचं आहे आपणाला, जर तुम्हाला पोट आणि वजन कमी करायचं असेल तर सातत्याने हालचाली पाहिजेत. जर दिवसभरामध्ये आपल्याला दहा हजार स्टेप पूर्ण करायचे असेल तर ह्या सातत्यानं एक तासानंतरच्या काही ना काहीतरी ॲक्टिव्हिटी पाहिजेत. आता हा वेळ जर तीन मिनिटं तुम्हाला वेळ असेल तर ठीक आहे, यातलं तर तुम्ही कमी वेळ असेल तर एक मिनिट करू शकताय, दीड मिनिटं करू शकताय, दोन मिनिटं करू शकताय. पण व्यायामाला कारणं कारणं सांगायची नाहीत, सातत्यानं हालचाली करा. कारण तुमचं जर वाढलेलं वजन एका दिवसात कमी होणार नाही, एक तर एका दिवसात वाढलेलं पण नाही, आणि मग जोपर्यंत तुम्ही स्वतः ॲक्शन घेत नाही तोपर्यंत काही करता येत नाही. ह्या गोष्टीला तुम्हाला पैसे काही करू शकत नाहीत. व्यायाम हा स्वतःलाच करायला पाहिजे आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं पॉझिटिव्ह राहा, एनर्जेटिक राहा, fit राहायचं आहे, healthy राहायचं आहे. अमरण म्हणत नाही, आहेत ते तर दिवस तुम्ही चांगले healthy राहा तर तुम्हाला शंभर टक्के व्यायामाला हालचाली करायला पाहिजेत. काय अवघड नाही, फक्त तुम्ही लक्ष द्या स्वतःकडे. थोडा थोडा वेळ, एक एका तासानंतरच्या लहान लहान हालचाली, एका तासानंतरच्या लहान लहान हालचाली, फक्त तीन मिनिटं आहे. बघता बघता बोलत बोलत आपण सं तीन मिनिट संपले कळत नाहीत. ज्यांना वाटतं जॉगिंग जमत आहे त्यांनी चाला तीन मिनिटं. ज्यांचं थोडं किती नॉर्मल आहे, कारणं कारणं सांगायची नाहीत. व्यायामाला सुरुवात करा. तुम्ही जर कारणं सांगत बसला तर तुमचं पोट पण कमी होणार नाही, वजन पण कमी होणार नाही. आणि जर झालंच तर तिथं मसल लॉस होणार आहे. कारण तुम्ही एकतर उपाशी बसणार किंवा लो कॅलरीचं काय तर खाणार, लो कार्ब खाणार, पण ते शरीराला उपयोगच नाही. त्याच्यामुळं लक्षात ठेवा, व्यायामाला सुरुवात करा करा करा. काय पण होते, काय होत नाही. इथं काय तुम्हाला कुठलं वजन घेऊन पळायला लावले का? बरं नाही पळायचं, जॉगिंग करायचं तर चाला जागेवर. त्याला काय कुठले पैसे लागतात का? कुठल्या वस्तू लागतात का? कुठली मशीन लागते का? काहीच नाही. मग कारण कशाला त्याची? सातत्य ठेवूया, हालचाली ठेवूया. आणि हा जो लहान लहान गो म्हणजे गोष्टी आपण जे करतो ना, कमी वेळेत व्यायाम, हालचाली, जबरदस्त इफेक्ट आहे. कारण तुम्ही लहान लहान ॲक्टिव्हिटी केल्यामुळं सारखं सातत्याने ॲक्टिव्ह राहताय, सगळ्या शरीराच्या नसा ॲक्टिव्ह राहिल्या. पण तुम्ही केलं पाहिजे. फक्त तीन मिनिटात टायमिंग लावले, बघूया कुणी कुणी किती किती वेळ केलं आणि कुणी किती टक्के पू- म्हणजे पूर्ण तीन टक्के तीन मिनिट पूर्ण केलं तर कमेंटमध्ये सांगा तीन मिनिटं पूर्ण केलं म्हणून. लय भारी, जबरदस्त आहे. पॉझिटिव्ह एनर्जी राहायचं जबरदस्त. असं स्वतःला वेळ द्यायला लागलाय. तुम्हाला कसं वाटलं पाहिजे बघा. शेवटचे पंचवीस सेकंद आहेत, थोडं स्पीड वाढूया. Very good, very good, come on. लय भारी, लय भारी, लय भारी, लय भारी. Very good, very good, come on, come on, come on, come on, come on. लय भारी, लय भारी. दम भरत असेल, धाप लागत असेल तर थांबा, अन्यथा चला. व्हेरी गुड, चला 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 माझ्याबरोबर. फक्त दहा सेकंद आहेत, थोडं speed. Very good, very good, very good, very good, come on. Very good, very good, very good, very good, very good, very good, very good. लय भारी, लय भारी, लय भारी, लय भारी, लय भारी. आणि शेवट स्टॉप. किती वेळ लागला? तीन मिनिटं करायला. जर दम लागला असेल तर पाय फोल्ड करायचे, गुडघ्याच्या वरती हात ठेवायचं, नाकाने श्वास घ्यायचा.
तोंडानं सोडा, दोन तीन वेळा करा, खाली बसा, नॉर्मल व्हा. ओके, झाला आपला तीन मिनिटाचा workout. अशाच माझ्यासाठी फॉलो करा, कारण कारण सांगायची नाहीत. धन्यवाद.